नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर मी आज तुम्हाला छानपैकी असा काळा हरभरा असतो तर त्याची भाजी कशी करायची म्हणजे चणा, तर त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर एक वाटी मी हरभरे रात्रभर पाण्यात भिजत घातले होते व मिक्स कुकरला पाणी व थोडेसे मीठ व हळद टाकून 2 ते 3 शिट्ट्या करून अशा प्रकारे मऊ शिजतील असे शिजवून घेतलेले आहे. तुम्हाला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं तुम्ही इथे पाणी घेऊ शकता किंवा मग तुम्ही जर कमी घेतले तर पुन्हा गरम पाणी घालून त्याचा रस्सा वाढवू शकता. वाटणामध्ये मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं व लसूण बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही इथे ठेचूनही वापरला तरीही चालू शकतो. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगले तापले की त्यामध्ये मी मीठ घालणार आहे. मीठ आधीच घातलं म्हणजे आपल्या भाजीला चव खूप छान अशी येते. त्यानंतर 1 चमचा मोहरी टाकून मोहरी चांगली तेलामध्ये तडतडली की त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये टाकून छानपैकी असे परतून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही भाजी कशी करायची ते सांगितलेलं आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकून छान असं भाजून घ्यायचं. कमी मेहनतीमध्ये व पटकन व चविष्ट असं होणारा आपलं ही भाजी आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद टाकून मिक्स करून घ्यावे. 1 चमचा घरगुती आपला साठवणीचा जो मसाला असतो तो टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करा. अर्धा चमचा घरकुल मटण मसाला टाकलेला आहे व छानपैकी असा आता त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर टाकून छानपैकी असा मसाला आपण परतून घेणार आहोत. मसाला छान परतला की त्यानंतर आपण जे हरभऱ्याचं पाणी शिजवून घेतलेलं आहे ते सर्व पाणी यामध्ये ओतून घेणार आहोत. थोडेसे हरभरेही टाकणार आहे. अशा प्रकारे आपलं तयार झाला. त्यानंतर थोडेसे हरभरे अशा प्रकारे स्मॅश करून टाकायचे म्हणजे त्याची चव छान उतरते व आपला रस्साही छान असा मिळून येतो. तर पहा, भाजीला आता एक छानपैकी अशी उकळी आणून द्यायची. तुम्हाला जर यामध्ये पाणी वाढवायचे असेल तर तुम्ही गरम पाणी वापरा, म्हणजे आपल्या भाजीला चव खूप छान अशी येते. पहा, आता मी आता हे उकळण्यासाठी ठेवणार आहे. पहा, अशा प्रकारे आता आपली भाजी उकळण्यासाठी मांडणार आहोत. तयार झाली आहे आपली अगदी कमी मेहनतीमध्ये व चविष्ट व चमचमीत अशी काळ्या हरभऱ्याची भाजी. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्याबरोबर पोहोचतील. धन्यवाद.